नमस्कार मित्रांनो, Chandani चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला व्हिडिओद्वारे अक्षय तृतीया सणाबद्दल थोडक्यात माहिती देणार आहे. बरेच लोकांना अक्षय तृतीया म्हणजे काय हे माहिती नसते. चला तर मग बघूया अक्षय तृतीया म्हणजे काय. साल दोन हजार चोवीसमध्ये हा सण दहा मेला आलेला आहे. हिंदू कॅलेंडरच्या मुख्य तारखांपैकी एक म्हणजे अक्षय तृतीया. हिंदूंसाठी हा अत्यंत पवित्र दिवस आहे. अक्षय तृतीया वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीयेला साजरी केली जाते. याला अखाती तीज असेही म्हणतात. आता आपण बघूया अक्षय तृतीयेचा अर्थ. अक्षय म्हणजे काय? अक्षयचा अर्थ जे कधीही संपत नाही असा होतो आणि म्हणूनच असे म्हटले जाते की अक्षय तृतीया ही अशी तिथी आहे ज्यामध्ये सौभाग्य आणि शुभ परिणामाचा कधीही क्षय होत नाही, म्हणजे कधीही नाश होत नाही किंवा कधीही शेवट होत नाही. या दिवशी केलेले कार्य मनुष्याच्या जीवनात कधीही न संपणारे शुभ फल देते. म्हणूनच असे म्हटले जाते की या दिवशी एखादी व्यक्ती जिंकल्यानंतरही चांगले कर्म आणि दान करते, त्याचे शुभ परिणाम मोठ्या प्रमाणात मिळतात आणि शुभ परिणामाचा प्रभाव कधीही संपत नाही. आता आपण बघणार आहोत अक्षय तृतीया कशी साजरी केली जाते. अक्षय तृतीया हा हिंदू धर्मात साजरा केला जाणारा अतिशय पवित्र सण आहे. सर्व हिंदू तो मोठ्या उत्साहाने साजरा करतात. हिंदू धर्मासोबतच अक्षय तृतीयेचा दिवस जैन धर्मासाठीही महत्त्वाचा आहे. हा दिवस पूर्वजांचे ऋण फेडण्याचा दिवस म्हणून पाळला जातो. पूर्वजांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी या दिवशी पितरांचे स्मरण करून त्यांच्या प्रतिमेचे पूजन करतात. या दिवशी मातीचे मडके आणून त्यात पाणी भरून त्यात वाळा टाकतात. त्याने या पाण्याला सुगंध येतो. पळसाच्या पानाच्या केलेल्या पत्रावळीवर व द्रोणात तांदळाची खीर, कैरीचे पन्हे किंवा चिंचोणी, पापड, कुरड्या इत्यादी वाढतात. सुगंधित पाण्याने भरलेला घट ब्राह्मणाला दान करतात. असे केल्याने पितरांचा संतोष होतो असे मानले जाते. या दिवशी सुरू केलेल्या कोणत्याही शुभ कार्याचे फळ अक्षय म्हणजेच न संपणारे असे मिळते असा समज आहे.
अक्षय तृतीयेच्या दिवशी सदोदित सुख व समृद्धी प्राप्त करून देणाऱ्या देवतेच्या कृतज्ञतेचा भाव ठेवून केलेल्या उपासनेमुळे आपल्यावर होणाऱ्या त्या देवतेच्या कृपादृष्टीचा कधीही नाश होत नाही किंवा क्षय होत नाही किंवा शेवट होत नाही अशी समजूत आहे. हिंदू धार्मिक व सांस्कृतिक आचारानुसार या दिवशी नवीन वस्त्र, शस्त्र, दागिने यांची खरेदीही केली जाते. साडेतीन मुहूर्तापैकी एक असल्याने या दिवशी नवीन घरात प्रवेश करू शकतो, नवीन वस्तू घेऊ शकतो, मोठे आर्थिक व्यवहार करू शकतो आणि इत्यादी शुभ कामेही केली जातात. ही होती अक्षय तृतीया सणाबद्दल थोडक्यात माहिती. जर तुम्हाला माझी ही माहिती आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.